समजा एखाद्या मुलीनं लग्न केलं नाही आणि तिची काही संपत्ती असेल तर अशावेळी तिच्या प्रॉपर्टीचा खरा वारसदार कोण ठरतो? कायद्यानुसार तिच्या प्रॉपर्टीवर कुणाचा हक्क असतो? तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयी सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आजकाल मुली अविवाहित राहणे पसंत करत आहेत. मनासारखं काम, कोणाचंही बंधन नको अशी त्यांची भावना आहे. पण जेव्हा अशा अविवाहित मुलींचं निधन होतं आणि तेव्हा कोणतेही तिनं मृत्यूपत्र केलेलं नसतं, तेव्हा तिच्या स्वअर्जित किंवा वारसा हक्कानं मिळालेल्या मालमत्तेचे कायदेशीर वारस कोण असा प्रश्न उपस्थित होतो. हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्न या परिस्थितीत मालमत्तेचं वितरण कसं होईल याबद्दल स्पष्ट मार्गदर्शन करतो. जर अविवाहित मुलीनं तिच्या मालमत्तेबाबत कोणतंही मृत्यूपत्र तयार केलं नसेल तर तिची संपत्ती हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्नच्या कलम पंधरा एक आणि पंधरा दोन नुसार वितरित केली जाते. अविवाहित हिंदू स्त्रीच्या मालमत्तेची विभागणी मालमत्ता स्रोत यानुसार केली जाते. वडिलांकडून वारसा हक्कानं मिळालेली मालमत्ता. जर अविवाहित मुलीचा तिची मालमत्ता तिच्या वडिलांकडून, आईकडून किंवा कुटुंबाकडून वारसा हक्कानं मिळाली असेल तर तिच्या निधनानंतर ती मालमत्ता खालील क्रमानं दिली जाते. प्रथम वारसदार संपत्ती परत तिच्या वडिलांच्या वारसदारांना जाते. यामध्ये तिचे आई वडील हयात नसले तरी वडिलांच्या कुटुंबातील सदस्य, तिचे भाऊ, बहीण किंवा त्यांचे वंशज यांचा समावेश होतो. अविवाहित मुलीला तिच्या वडिलांकडून घर वारसा हक्कानं मिळालं. तिच्या मृत्यूनंतर ते घर तिच्या भावांना किंवा बहिणींना मिळेल. आईकडून वारसा हक्कानं मिळालेली मालमत्ता. जर अविवाहित मुलीला तिची मालमत्ता तिच्या आईकडून भेट म्हणून किंवा वारसा हक्कानं मिळाली असेल तर तिच्या निधनानंतर ती मालमत्ता खालील क्रमानं दिली जाते. प्रथम वारसदार संपत्ती परत तिच्या आईच्या वारसदारांना जाते. यामध्ये आईच्या कुटुंबातील सदस्य, आईचे भाऊ बहीण किंवा त्यांचे वंशज यांचा समावेश होतो. स्वार्जित मालमत्ता किंवा इतर स्रोतातून मिळालेली संपत्ती. जर अविवाहित मुलीनं स्वतःच्या कमाईतून, पगारातून खरेदी केलेले घर, bank balance, S I P, F D मालमत्ता मिळवली असेल किंवा तिला ती मालमत्ता तिचा काका, आत्या, मामा भेटवस्तू म्हणून मिळाली असेल तर तिचे वारसदार खालील क्रमाने ठरतात. प्रथम तिचे आई आणि वडील, दोघे हयात असल्यास दोघांना समान हिस्सा मिळतो. दुसरा वडिलांचे वारसदार म्हणजे तिचे भाऊ, बहीण, पुतण्या, भाचे. तिसरा आईचे वारसदार. या कायद्यातील तरतुदी गुंतागुंतीच्या आहेत आणि मालमत्तेच्या मूळ स्रोतानुसार वारसदार बदलतात. अविवाहित मुलीनं मृत्यूपत्र तयार केल्यास ती तिच्या इच्छेनुसार कुणालाही भाऊ, बहीण किंवा कोणताही जवळचा नातेवाईक मालमत्ता देऊ शकते आणि कायदेशीर गुंतागुंत टाळू शकते. जर मृत्यूपत्र नसेल तर मालमत्तेचा योग्य वारसदार निश्चित करण्यासाठी आणि मालमत्तेचे योग्य वाटप करण्यासाठी कायदेशीर सल्लागाराचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा.